नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे तांदळाचे खिशी पापड बनवणार आहे मी. आणि इथं बघा, मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर हे वजनाला पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो, आणि माप जर म्हटलं तर एक वाटीचं माप घेतलेलं आहे. तर आज मी तुम्हाला तांदळाचे पापड कसे बनवायचे, चिरा न पडायला त्यासाठी काय वापरायचं, कसं वा रेसिपी करायची, सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे आज. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इकडे अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. आपल्याला हे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आणि शक्यतो तांदूळ जुना घ्यायचा, नवा तांदूळ घ्यायचा नाही. आणि तांदूळ घेताना रेशनचाच घ्यायचा, जो स्वस्त भेटतो तोच घ्यायचा. तर बघा, मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला याच्यात परत पाणी टाकायचं आहे. आणि पाणी असं टाकायचं की पूर्ण झेपतं पाणी टाकायचं आहे. एक ते दीड इंच पाणी वरती ठेवायचे तांदूळमध्ये. आता मी हे तांदूळ दोन दिवस पाण्यातच भिजत ठेवणार आहे. आता याला आपण झाकण ठेवू आणि मी दोन दिवस पाणी त्याचं बदलून घेणार आहे. तर बघा, दोन दिवस मी पाण्यात तांदूळ भिजत ठेवलेला होता. आता तिसरा दिवस आलेला आहे आज. तांदूळ छान भिजलेला आहे, बघा छान भिजलेला आहे. आता आपल्याला हे जे पाणी आहे हे काढून घ्यायचं आहे. आणि मी दोन दिवस पाणी त्याचं काढून घेतलेलं होतं. तुम्हाला जर जास्त वेळ नसेल तर तुम्ही एक दिवस जरी तांदूळ भिजत ठेवला तरी चालेल. मी आता परत दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते अजून. आता इकडे मी गाळणी घेतलेली आहे. आता आपल्याला या गाळणीमध्ये तांदूळ काढून घ्यायचा आहे. मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेलं होतं. आता मी सगळे तांदूळ काढून घेते आणि पाणी पण पूर्ण नितरलं जाईल.
आता हे पाणी छान असं निथरून घ्यायचे, छान असे कोरडे करून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला सावलीत सुकवून घ्यायचे आहेत. तर बघा मी छान असं पाणी निथरून घेतलेलं आहे, छान असे कोरडे झालेले आहेत मस्त. आता मी इकडे कापड घेतलेलं आहे, आता आपल्याला ह्या कापडावरती टाकून द्यायचे आहेत आणि मी सावलीत टाकलेले आहेत. तुम्ही उन्हात टाकलं तरी चालेल, फक्त आपण काळजी घ्यायची जास्त उन्हात सुकायला नको पाहिजे, नॉर्मल सुकवून परत सावलीत टाकायचे. तर मी आता अशा प्रकारे छान पसरून घेते. आणि आता उन्हाळा सुरू झाला त्याच्यामुळे ते घरात सुद्धा पटकनच सुकतील एक ते दीड तासात. आता आपण थोड्या वेळाने चेक करून घेऊ. तर बघू शकता तुम्ही इकडे मी तांदूळ छान असा सावलीतच सुकवून घेतलेला होता मस्त. आणि याच्यात थोडासा नॉर्मल ओलावा आहे, अजून दहा टक्के ओलावा आहे, मी पूर्ण काही सुकवलेला नाही आहे. आणि आता मी अशाच प्रकारे हा तांदूळ दळून आणणार आहे. आणि आता इकडे बघा मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. भरपूर महिला मला कमेंट करतात की ताई तुमचे पापड खूप छान येतात आणि आमचे पापड असे फिरतात, तर त्यांच्यासाठी खास ही टिप्स आहे. पहिली टिप्स म्हणजे मी आता याच्यामध्ये एक कप साबुदाणा मिक्स केलेला आहे. आणि आता मी हे तांदूळ आणि साबुदाणा हे आता मी चक्कीवरून दळून आणणार आहे. तर बघा मी अशा प्रकारे पीठ मस्त दळून आणलेलं आहे, छान असं बारीक झालेलं आहे. बघू शकता तुम्ही एकच नंबर पीठ तयार आहे मस्त. आता आपल्याला याचे पापड तयार करून घ्यायचे आहेत मस्त आता. तर बघा आता आपण पीठ मोजून घेऊ अगोदर, कारण मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले होते आणि पीठ जास्त येईल आपल्याला आलं. तर बघा इथं एक वाटी घेतलेली मी पिठाची आता. तर अंदाजे आपल्याला दीड पीठ बरोबर आलेलं आहे, दीड वाटी पीठ आलेलं आहे. आता आपल्याला पाणी डबल ठेवायचं आहे आता ह्याच वाटीने.
तर दीड वाटी पीठ होतं, तर आपण पाणी डबल ठेवायचं आहे, तीन वाटी पाणी ठेवायचं आहे आपण. तीन वाटी पाणी ठेवलेलं आहे मी, तुम्ही थोडंसं एक्स्ट्रा ठेवलं तरी चालेल. तर आता आपण पाणी अगोदर छान असं गरम करून घ्यायचं, तर आता मी झाकण ठेवते आणि पाणी मस्त गरम करून घेते. तर बघा पाणी छान असं गरम झालेलं आहे मस्त. आता मी तीन वाटी पाणी ठेवलेलं होतं, तर आपल्याला दीड वाटी पाणी काढून घ्यायचं आहे. तर मी अंदाजे काढून घेणार आहे दीड वाटी. तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही मापच मा मापानेच मोजून घ्यायचे, पाणी व्यवस्थित काढून घ्यायचे. तर बघा इकडे आता मी फुलखार घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आता या फुलखारला काही भागात पापडखार म्हणतात, पण आमच्याकडे पांढरा जो असतो कलर त्याला फुलखारच म्हणतात. आणि इकडे मी मीठ घेतलेलं आहे. तर मीठ बघा आता आपल्याला अर्धा किलो तांदूळ घेतलेले होते मी, तर मी आता अर्धा चम्मच मीठ घालते. आणि फुलखार पण थोडा खारट असतो, त्याच्यामुळे मीठ कमी घातलेलं आहे मी. आणि अर्धा चम्मच फुलखार, थोडा एक्स्ट्रा घेते मी नॉर्मल, अर्धा चम्मचच्यावरती फुलखार घेतलेला आहे. आता या पाण्याला पण छान अशी उकळी येऊ द्यायची. तर बघा पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता मी पीठ घेरून घेते. तर मी पीठ पीठ जे आहे ते कच्चंच घेरून घेणार आहे, कारण शिजल्यानंतर काय होतं की त्याच्यात गठुळी तयार होते. कच्चं पीठ घेरल्यामुळे काय तर गठुळी तयार होत नाही. तर आता याच्यामध्ये परत पाणी ॲड करायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, जेवढं लागेल तेवढंच, आणि घट्ट पकडायचं आहे पकडणे. तर मी अजून पाणी ॲड करणार आहे, कारण आपण पीठ कच्चं घेरलेलं आहे, कच्चं पीठमुळे पाणी अजून टाकायचं आहे.
अशा प्रकारे छान मस्त गोळा तयार झालेला आहे. गठुळी बिलकुल झालेली नाही आहे. ज्या नवीन शिकणार आहेत त्यांच्यासाठी खास आहे. कच्चं पीठ जर घेरलं तर गठुळी वगैरे पडत नाही. तर बघा अशा प्रकारे छान पीठ तयार झालेलं आहे आपलं, अशी तयार झालेली आहे. आता आपण त्याच्यावर परत आता दहा मिनटं झाकण ठेवते. झाकण असं घट्ट ठेवायचं आहे, वाफ बाहेर निघायला नको म्हणून. आणि आता मी कमी जाळवरतीच शिजवून घेणार आहे दहा मिनटं. तर आपण शिजते तोपर्यंत बघा मी इकडे आता एक कॅरी बॅग घेतलेली आहे. आता याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ चिटकणार नाही. नॉर्मल लावायचं आहे, जास्त तेल लावायचं नाही. आणि बघा इकडे पण मी अशा पन्न्या घेतलेल्या आहेत. आता याच्यावर आपल्याला पापड तयार करायचे, तर याला सुद्धा नॉर्मल थोडंसं तेल लावून घेते. तर मी सर्व कागदांना असेच लावून घेते. आता पीठ बघू आपण. वा, किती छान कलर आलेला आहे मस्त. आणि आपलं पीठ मस्त तयार झालेलं आहे. कलर चेंज झाला म्हणजे समजून घ्यायचं की पीठ तयार झालेलं आहे. आता मी थोडंसं मिक्स करून घेते अजून एक वेळेस. अशा प्रकारे छान मिक्स झालेले आहे. आता आपण थोडं थोडं पीठ काढून घेऊ. आता आता इकडे मी कॅरी बॅगमध्ये पीठ काढून घेते. तर मी आता या पिशवीत पीठ काढून घेते थोडं थोडं.
आता हे पीठ परत आपल्याला झाकून द्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ गरम गरमच लाटून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी छान चोळून घेते. आता चोळून घ्यायचं आहे मस्त. इकडे पण मी बघा एक कागद घेतलेला आहे, याच्यावर हे पीठ टाकून घेते खाली. बघा अशा प्रकारे मस्त आता मी मशीनच्या साहाय्याने प्रेस करून घेणार आहे. तर आता याच्यात एक कागद ठेवायचा आहे आणि आता परत हा वरून एक घ्यायचा आहे. मी या पूर्ण कागदांना तेल लावून घेतलेलं होतं. आता मी असा अंदाजे गोळा घेणार आहे आणि तो आता प्रेस करून घेते, म्हणजे लाटी करायचं काम नाही. बघू शकता तुम्ही, पापड मस्त तयार झालेला आहे, गटोळी बिलकुल नाही त्याच्यामध्ये. तर मी आता अशाच प्रकारे पूर्ण पापड तयार करून घेते. मी आता परत तशीच लाटी तयार करून घेणार आहे. बघा, तर बघा मी पूर्ण पापड असे लाटून घेतलेले आहेत. आता आपण उन्हामध्ये टाकून देऊ आता. तर बघा आता आपल्याला उन्हामध्ये पूर्ण पापड टाकून घ्यायचे आहेत. तर बघा किती छान पापड तयार झालेले आहेत मस्त आणि बिलकुल गठोळी वगैरे पडलेली नाही. आता पूर्ण पापड मी असेच टाकून घेते आता. आणि तुम्हाला मी एकदम सोपी पद्धत सांगितलेली आहे, जास्त अवघड पद्धत सांगितलेली नाही आहे, सहज तुम्हाला येईल सगळ्यांनाच.
तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण पापड लाटून असे सुकायला टाकून दिले जातात. एक दिवसात पापड सुकले जातात संध्याकाळपर्यंत. त्याचं कारण असं की भरपूर ऊन आहे, बघू शकता तुम्ही. तर संध्याकाळपर्यंत खूप छान पापड तयार होतील आपले. आता मी तुम्हाला तळून पण दाखवणार आहे. तर बघू शकतो मी आपले पापड तयार झालेले आहेत. तांदूळचा पापड खूप छान झालेला आहे, मस्त एकच नंबर पापड तयार झालेले आहेत आणि छान कडक झालेले आहेत. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तर बघा मी इकडे तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल छान गरम झालेलं आहे. आता थोडंसं आपण चेक करून घेऊ अगोदर. थोडासा तुकडा टाकते मी. तर छान असं गरम झालेलं आहे तेल. आता आपण तळून घेऊ मस्त पापड. तर बघा आता हा पापड केवढा आहे, आता केवढा होतो तो बघा तुम्ही. बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे मस्त. एकच नंबर तयार झालेला आहे आपला तांदूळ पापड. वा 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 वा, एकच नंबर तयार झालेला आहे तांदूळ पापड. तर बघा मी पापड तळून दाखवले तुम्हाला, खूप छान झालेले आहेत पापड. आणि तुम्ही आपण पापड बघा, हा सुद्धा बघा किती छान झालेला आहे. एकच नंबर पापड तयार झालेले आहेत आपले मस्त आणि खूप छान असा मोठा फुललेला आहे. तर भरपूर ताई मला कमेंट करायचे की ताई तुमचे पापड खूप छान असतात, पण आम्ही जर जो पापड घरी बनवतो तांदळाचा तर त्याला असे चिरा पडतात, तर असं का होतं? तर बघा मी तुम्हाला सगळे पापड दाखवलेले आहेत, एक सुद्धा पापडला चिरा वगैरे पडलेल्या नाही आहेत, खूप छान झालेले आहेत. तर माझ्या टिप्स तुम्ही जर अशा वापरल्या तर तुमचे सुद्धा पापड चिरणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.